तुमचे सर्वांचे आपल्या उज्ज्वला होम स्टाईल कुकिंग या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर चला, आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते बघूया. त्यासाठी एक वाटी रवा घेतलेला आहे, दूध घेतलेलं आहे, तूप घेतलेलं आहे, विलायची बारीक करून घेतलेली आहे, त्यानंतर काजू, बदाम, पिस्ता. तर चला, गॅसवरती आपण सर्वप्रथम तूप गरम करून घेऊया. कढईत तूप गरम झालेलं आहे, तर त्यात आपण रवा टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्यानंतर रवा लालसर होईपर्यंत छान असा रवा परतून घेऊया. बारीक गॅस करून व्यवस्थित रवा परतून घेतल्यानंतर आपण त्यात टाकणार आहोत दूध. तर एक वाटी आपण त्यात दूध टाकून घेऊ. दूध टाकताना नेहमी गॅस बारीक असावा, कारण आपल्या अंगावरती उडायची भीती असते. दूध टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतले. त्यानंतर मी टाकत आहे एक वाटी साखर. साखर टाकल्यानंतर पूर्ण साखर विरघळेपर्यंत रवा छान, प्रसाद छान हलवून घेऊया. त्यानंतर आपण त्यात विलायची पावडर टाकून घेणार आहोत. विलायची पावडर टाकल्यानंतर पण छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्यात बदाम टाकून घेऊ, काजू पण टाकून घेऊ, पिस्ता टाकून घेऊ आणि त्यात थोडेसे मनुके पण टाकून घेऊया. हे सगळं सामान टाकल्यानंतर रवा व्यवस्थित परतून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपला प्रसादाचा शिरा रेडी झालेला आहे. तर त्यावर एक तुळशीपत्र नेहमी ठेवायचं आणि देवाला प्रसाद ठेवताना नेहमी एक तुळशीपत्र ठेवावे, तेव्हा देवाला प्रसाद मनापासून मिळतो. तर तुम्हाला प्रसादाची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच सांगा. परत भेटू छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.